Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. माथेरानमध्ये पर्यटकांची लूट केली जाते. माथेरानच्या पर्यटनाविषयी संभ्रम निर्माण करून पर्यटकांची फसवणूक केली जाते आणि पैसेसुद्धा लुबाडले जातात, अशा अनेक तक्रारी नेहमी येत होत्या. आणि त्यातच सोशल मीडियावर अनेकांनी माथेरानच्या पर्यटनाविषयी नकारात्मक प्रतिक्रिया दिल्यानं भविष्यामध्ये माथेरानच्या पर्यटनावर मोठा परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली होती. माथेरानमधली पर्यटन स्थळं, तिथली वाहन व्यवस्था, माथेरानच्या प्रत्येक पॉईंटविषयी माहिती आणि अश्वचालक तसेच टॅक्सी चालकांचे दर यावर कुठेतरी नियमांचा अंकुश असावा म्हणून माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीनं माथेरान बंदची हाक दिली आणि अठरा मार्चपासून बेमुदत बंद करण्यात आला. माथेरानचं पर्यटन बेमुदत कालावधीसाठी बंद झाल्यानंतर त्याची त्वरित दखल घेऊन त्यावर पर्याय काढण्यासाठी माथेरानच्या अधीक्षकांनी तातडीची बैठक आयोजित केली. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत या बैठकीमध्ये चर्चासुद्धा करण्यात आली. त्यानुसार स्थानिकांना तसेच येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा न्याय मिळावा या दोनही बाजू विचारात घेण्यात आल्या. सकारात्मक झालेल्या चर्चेमधून जागतिक पर्यटन असलेलं माथेरान पर्यटकांसाठी पुन्हा खुलं झालंय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या मध्यस्थीनं अखेर या प्रश्नांवर तोडगा निघालाय.
तिचं आपल्याला अजून काय प्लॅन प्लॅन करता येतील ते आपण आपल्या कमिटीने एकत्रपणे येऊन सांगावे. आपण त्याच्या संदर्भात आपण एकत्रपणे चर्चा करत जाऊ. मीही स्वतः या ठिकाणी त्या मीटिंगला येत जाईल की काय नक्की समस्या असतील, काय नक्की समस्या आपण त्या संदर्भात सोडवल्या गेल्या पाहिजेत. प्रशासन त्या ठिकाणी आपली जबाबदारी शिव जास्त आहे, तुम्हाला जास्त प्रमाणात या ठिकाणी काम करावं लागणार आहे. आता आम्ही जे काही या ठिकाणी हे जे काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित आहेत ही जबाबदारीच तुमची आहे. तुम्ही या ठिकाणी चार वाजता दोन वाजता येणार, चार वाजता जाणार असं कुठलाही प्रकार होता कामा नये. जे शिव या ठिकाणी मुख्याधिकारी म्हणून काम करतील त्यांना या ठिकाणी कार्य तिथं आपल्याला राहण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपली सुट्टी असेल त्या दिवशी आपण सुट्टीला आहे का आपण या ठिकाणी आता मगाशी नगराध्यक्ष आमच्या माजी नगराध्यक्षांनी सांगितलं की सीओ म्हणून काम करत असताना या ठिकाणी प्रशासक म्हणून पण तुम्हीच आहात, त्यामुळे जबाबदारी आपली त्या ठिकाणी वाढलेली आहे की आपल्याला पूर्णपणे आता सध्या जो पण निवडणुका होत नाहीत तो पण प्रशासक म्हणून पण जबाबदारी तुमच्यावरच आहे. त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा भार सांभाळून आपल्याला या संदर्भात आपण जास्तीत जास्त उपाययोजना कशी करता येईल, घोड्यांची लीद त्या ठिकाणी पुढे असेल, आपलं काम आहे आपण सफाई कर्मचारी त्या ठिकाणी सकाळी लावावेत, दुपारी लावावेत, संध्याकाळी लावावेत, माथेरान स्वच्छ कसं राहील या संदर्भात आपण प्रवेशद्वारावरच जर ती परिस्थिती असेल तर आतली परिस्थिती काय असेल हा प्रश्न उद्भवतो. त्यामुळे आपण प्रवेशद्वारा संदर्भातला जो निर्णय आहे याचे पाठपुरावा करून हे सगळे प्रश्न सोडवले जातील. सगळ्यांना न्याय कसा दिला जाईल या संदर्भात सुद्धा आपण त्याची उपाययोजना आपण नक्कीच या आठ दिवसामध्ये करू. उद्यापासून का जसं होईल तसं सुरुवात करा.
या दोन चार दिवसामध्ये माहिती केंद्र उपलब्ध झालं पाहिजे, बोर्ड लागले पाहिजेत. या आठ दिवसामध्ये तुम्हाला टायमिंग देऊन हे काम जास्तीत जास्त सुरू करा, जेणेकरून आम्ही आठ दिवसामध्ये आमची जेव्हा व्हिजिट होईल त्यावेळेला कमीत कमी या सगळ्या गोष्टींची पूर्तता सुरू झालेली आहे, याची अंमलबजावणी होते हे आपल्याला दिसलं पाहिजे. आणि हे नगरपालिकेने प्रशासनाने आपण जास्तीत जास्त लक्ष करावं, कारण ह्या सगळ्याच भाग, या सगळ्याच गोष्टी आम्ही जे आता पाहतोय त्या प्रशासनाचाच भाग आहे. आपण या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन करावं. पोलिसांनी सुद्धा आपण सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी दाखवावी, फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी सुद्धा आपण साऱ्यांनी सहकार्याची भूमिका या संदर्भात दाखवावी. शासन आणि प्रशासन जेव्हा एकत्रपणे येतं तेव्हा याचे सगळे प्रश्न नागरिकांचे सोडवले जातात आणि आपली आपलं कामच ते आहे. कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक एकत्रपणे येऊन पर्यटक बचाव संघर्ष समिती यांनी Matheran बंदची हाक दिलेली होती. कालपासून Matheran बंद अवस्थेत होतं आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर मार्ग निघावा यासाठी शासन प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितीची किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे. जे पर्यटन आपल्याकडे येत असतात, जे पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये, मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल, माथेरानचे अश्वपाल संघटना असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी, त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल. प्रवेशद्वार एकच असेल या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा Matheran आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या आठ दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. या संदर्भात आम्ही आता सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर ज्या काही संघटना माथेरानमध्ये आहेत त्या प्रत्येक संघटनेचे दोन पदाधिकारी, प्रशासनाचे पदाधिकारी अशी एक समिती आम्ही या ठिकाणी गठीत करणार आहोत. आणि या समितीच्या माध्यमातून जे जे प्रश्न माथेरानकरांचे असतील, ज्या ज्या संघटनांचे प्रश्न असतील, हे सारे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सी ओ असतील, प्रांतसाहेब असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील, डी वाय एस पी असतील, हे सारे एकत्रपणे येऊन प्रशासन, शासन आणि असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक जनताचे जे काही आपले सहकारी असतील, जे काही लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण माथेरानकरांचे प्रश्न सोडवले जातील असं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.